उपचारांचा खर्च परवडत नसलेल्या सर्वसामान्य रुग्णांसाठी ठाणे सिव्हिल हॉस्पिटल खऱ्या अर्थाने जीवनदायी ठरत आहे. वागळे इस्टेट येथील तात्पुरत्या ठिकाणी स्थलांतर करून देखील रुग्णसेवेमध्ये खंड पडू न देता रुग्णालयाने गेल्या 7 महिन्यामध्ये 4271 शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केल्या आहेत. या शस्त्रक्रियांमध्ये 2326 या अतिशय क्रिटिकल आणि 1945 मायनर प्रकरणांचा समावेश असून सिझेरियन, लॅप्रोटॉमी, हर्निया, टॉमी, डोळे, दंत, अस्थिरोग, कान, नाक, घसा यांच्यासह महत्त्वाच्या शस्त्रक्रिया पार पडल्या आहेत. दररोज साधारणपणे 500 ते 600 रुग्ण या ठिकाणी उपचारांसाठी येत असून रुग्णांवर यशस्वीरित्या उपचार केले जात असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली.
सामान्य रुग्णालय ठाणे हे 2023ला भूमिपूजन झाल्यापासून जुनं जे हॉस्पिटल होतं 1926पासूनचं, ते आपण नवीन बांधकाम करण्यासाठी 900 बेडचं अपग्रेडेशनसाठी आणि सुपर स्पेशालिटी मेटरनल चाइल्ड हेल्थसाठी आपण खाली केलं आणि टेम्पररी जागेवर मेंटलची जी जागा बॅकसाईडला होती, ते काही टेंट वार्ड वगैरे उभारून पोर्टा कॅपेला आम्ही टेम्पररी हॉस्पिटल सुरुवात केली. चॅलेंजिंग काम आहे. चॅलेंजिंग काम असताना मलाही त्या गोष्टीचा आता प्राऊड आहे की आम्ही आता इथे जवळपास 2 वर्ष झाले इथे शिफ्ट झालेलो आहे. आमच्या कामामध्ये उलट कुठलंही कमी झालेलं नाही. उलट त्या हॉस्पिटलमध्ये ज्या सर्जरीज वगैरे त्यापेक्षा जास्त प्रमाणात काम आम्ही इकडे करतो. ॲडमिशन्स असतील, पेशंट ट्रीटमेंट असेल, OPD असेल. ऑपरेशनबद्दलच जर सांगायचं तर या वर्षात जरी आकडा मी सांगितलं, एप्रिल ते आत्तापर्यंत जवळपास आम्ही 4300च्या वरती आत्तापर्यंत टोटल सर्जरीज केल्या आहेत. त्याच्यापैकी 2300च्या वरती मेजर सर्जरीज आहेत आणि 2000च्या वरती मायनर सर्जरीज आहेत. इथं ऑपरेशन वगैरे, ऑपरेशन थिएटर असतील, बाकी कुठली सुविधा आम्ही बंद केली नाही. जेवढे बेड आहेत तेवढेच बेड चालू ठेवलेले आहेत. उलट आम्ही काही अंशी कॅन्सरच्या पेशंटचे ऑपरेशन करू शकलो. याच्यात पाच सहा कॅन्सरच्या पेशंटचे ऑपरेशन्स केले.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.